नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत, ऐकणार आहोत समाधानी आणि तृप्त पालकत्वासाठी कानमंत्र. म्हणजे जसं की कोणतीही व्यक्ती किंवा माणूस 100% चांगली नसते, तशी वाईटही नसते. गुण आणि दोषांचं मिश्रण म्हणजेच माणूस असतो किंवा व्यक्ती असते. जसं आता आपल्याला समाधानी राहायचं आहे आणि तृप्त पालकत्व करायचं आहे, तर काही नियम हे पालकांनाही पाळावेच लागतात. जसं आता मी तुम्हाला सांगेल की स्वतःच्या मुलांवर अगदी मनापासून प्रेम करायला शिका. तुम्ही केलेलं प्रेम हे मुलांना जाणवलं पाहिजे, ते त्यांच्या मनापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजे त्यांचं तुम्ही कौतुक करताय तर त्यांना त्याला ते बाळाला ते मुलाला ते कळलं पाहिजे की मम्मी किंवा पप्पा आपलं कौतुक कशासाठी करताय. म्हणजे त्यांना ते हवं हवंसं वाटतं, त्यांच्या मनापर्यंत पोहोचतं. मुलांशी रोज 1 ते 1.5 तास गप्पा करा, पण त्या कशा, तर त्यांच्या रोजच्या जीवनात आलेल्या अनुभवांवर. अनुभव कितीतरी प्रकारचे असतात, जसे प्रसन्न करणारे अनुभव असतात, चीड आणणारे असतात, वैफल्य, उदासीनता देणारे, रोमांचकारी. त्यावर चर्चा करा, त्यांचं मत जाणून घ्या. त्यात जर काही योग्य अयोग्य असलं तर त्यांना लगेच लेबल लावू नका. त्यांना ते समजून सांगा की तू हे अगदी बरोबर केलं आहेस, किंवा काही त्याचं चुकलं तर त्याला ती चूक पण दाखवून द्या की तू हे असं नको करायला हवं होतंस. तसेच कोणतीही गोष्ट कर असा सांगताना ती का करायची आहे, ती केल्याने त्याला काय फायदा होणार आहे ते त्याला नक्की समजून सांगा. जसं की तू अभ्यास करून खूप मोठा अधिकारी अभ्यास केलास तर तू मोठा अधिकारी होशील, असं त्याला समजून सांगा. रुबाबदार दिसावं, नटावं ही या वयाची प्रवृत्तीच असते. तेव्हा तुम्हीच मैत्रिणीसारखं वागून त्याला तुम्ही सांगू शकता, वा आज छान दिसतोयस. मुलगी असली तर तिला सांगू शकतात, आज किती गोड दिसतेस तू. असं लाडात येऊन त्यांना विचारा. त्यांना कोणता ड्रेस छान दिसतो हे आवर्जून सांगा. पार्टीच्या वेळी ड्रेस निवडण्यासाठी मुलांना मदत करा. म्हणजे आपोआपच मुलं दिलखुलासपणे तुमच्याशी मित्रमैत्रिणीसारखे बोलतील आणि तुम्ही त्यांचा विश्वास संपादन करू शकाल.
नंतर विश्वासाने मुलांच्या मनात शिरा. तुम्हालाही एक वेगळाच आनंद मिळेल. आई बाबा तर तुम्ही आहातच, पण मुलांची मनं समजून त्यांचे मित्रमैत्रीण बना. म्हणजे मुलांच्या मनात जे काय असेल ते तुमच्याजवळ व्यक्त होतील, ते तुम्हाला सांगतील, सांगताना संकोच नाही करणार. नंतर घरातल्या प्रत्येक निर्णयात त्यांना सामील करून घ्या. त्यांचे मत योग्य असेल तर त्याचा स्वीकार करा. योग्य वाटत नसेल तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि तुम्ही ते का नाही स्वीकारलं त्याचं पण महत्त्व त्याला पटवून द्या. म्हणजे त्यांची निर्णय क्षमता, अशाने त्यांची निर्णय क्षमता वाढेल. मुलांच्या मित्रमैत्रिणींशी गप्पा करा. त्यांना एखाद्या कार्यक्रमाच्या निमित्ताने घरी बोलवा. आपल्या स्वतःच्याच मुलाची किंवा मुलीची त्यातून आपल्याला नवीन ओळख निर्माण होते. त्यांच्यातल्या ग्रुपमध्ये प्रकट होणारे गुण आपल्याला कळतात आणि मित्रमैत्रिणी कसे आहेत हे पण बघता येते. नंतर मुलांनी विचारलेल्या प्रश्नांना योग्य आणि खरी उत्तरे द्या. कारण 10 ते 16 वर्ष वयात मुलामुलींमध्ये शारीरिक आणि भावनिक बदल होत असतात. लैंगिक विषयावरील उत्तरे देण्यास टाळाटाळ करू नका. जी काय खरी उत्तरे असतील ती त्यांना द्या. या बदलांना, शारीरिक भावनिक बदलांना सामोरं जात असताना मुलं मुली ही भांबावलेली असतात. त्यांना निसंकोचपणे माहिती द्या. भावनिक बदलांच्या बाबतीत त्यांना सांभाळून घ्या. या वयात तुमच्या सांगण्याकडे दुर्लक्ष करणे, चिडचिड करणे, तुमच्या सल्ल्यापेक्षा मित्रमैत्रिणींचा सल्ला त्यांना योग्य वाटणे, त्याला महत्त्व देणे हे अत्यंत स्वाभाविक आहे. तेव्हा त्यांना सांभाळून घ्या आणि मित्रमैत्रिणीसारखं नातं ठेवा. म्हणजे त्यांच्या मनातलं जे काय असेल ते त्यांनी तुमच्यापर्यंत व्यक्त केलं पाहिजे. पेशन्स ठेवा. रागात मुलं तुम्हाला काहीही बोलली तरी तुम्ही त्यांना वाटेल ते बोलू नका. शांत राहा. 4-5 तासांनी किंवा दुसऱ्या दिवशी त्याचा राग शांत झाल्यावर उगच किती रागावला होतास तू काल, असं हसत हसत सांगा. घरातली टेन्शनची किंवा तणावाचं वातावरण कमी होईल याकडे भर द्या. मुलाला किंवा मुलीला एखादी गोष्ट समजावून सांगायची असेल किंवा तिला निर्णय घेण्यात मदत करायची असेल तर शक्यतो एकटे असतील तेव्हाच त्यांच्याशी चर्चा करा.
मुलांकडून घडलेल्या चुकीसाठी इतरांसमोर त्यांना रागवू नका. ते जेव्हा एकटे असतील तेव्हा त्यांना समजून सांगा की तुझं काय चुकलं, तू असं नको करायला होतंस. सर्वांसमोर त्यांना रागवू नका. आणि मैत्रिणींनो, एक लक्षात ठेवा, पेरावे तसे उगवते. बोलण्यासारखे आपण जसे बोलतो ना तसंच आपल्याला तिकडनं उत्तर येत असतं, हे कायम लक्षात ठेवा. तुम्ही त्यांना स्वतंत्र व्यक्ती म्हणून जगण्याला संधी दिली तर तुम्हालाही म्हातारपणी पुढे तशीच वागणूक त्यांच्याकडून मिळेल. कारण बूमरँगने आपण जे देतो तेच आपल्याला परत मिळत असतं. मुलांकडून शिक्षणाबाबत किंवा त्याला करायला सांगितलेल्या कामाबाबत वास्तव आणि योग्य अपेक्षा ठेवा. अपेक्षांच्या ओझ्याखाली आपली मुलं दबत तर नाही आहेत ना, याकडे पण लक्ष ठेवा. स्वतःची अपूर्ण राहिलेली स्वप्न त्यांच्यात बघू नका. जसं की डॉक्टर, इंजिनियर. आपल्याला वाटतं की नाही, माझा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, माझी मुलगी इंजिनियर झाली पाहिजे, पण नाही, ती स्वप्न पूर्ण करण्याचं दडपण आपल्या मुलांवर कधीही आणू नका. त्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे पुढे जाण्यासाठी स्वतःचं कार्यक्षेत्र त्यांना जे आवडत असेल त्यात त्यांना प्रावीण्य मिळवू द्या आणि पुढे जाऊ द्या, त्यांचं करिअर त्यांना करू द्या. लहानपणापासूनच त्यांचा अभ्यास हसत खेळत स्वतः घ्या, म्हणजे जास्तीत जास्त वेळ तुम्हाला त्यांच्यासोबत घालवता येईल. त्यातून एकमेकांमध्ये आपोआपच सुसंवाद हा घडत राहतो आणि आपोआपच त्यांच्यावर संस्कार देखील होत असतात. त्यांच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला आवड आहे असे दाखवा. उदाहरणार्थ गॅदरिंग, खेळात भाग घेणं, चेस खेळणं. त्यामुळे मुलं तुमच्याशी खुलून बोलतील. महत्त्वाच्या परीक्षांमध्ये मुलाला कमी गुण मिळाले तर आधीच तर तो निराश असतो. टोकाचे नैराश्य येईल असं टोचून त्याला बोलू नका. मुलाला किंवा मुलीला त्यांच्या त्या त्या परिस्थितीत प्रेमाने आणि सामंजस्यपणे समजून घ्या. त्याला एखाद्या ठिकाणी प्रवेश मिळणार नसला तर त्या क्षेत्रातील पर्यायी कोर्सची त्याला माहिती द्या. पर्यायी कोर्सची माहिती करून घ्या आणि त्याला ती सुचवा. लक्षात ठेवा, अडचणीच्या वेळी केलेली मदत ही देवाने केलेली मदत ठरते. त्याचा देव होण्याचा प्रयत्न करा.
आपण वाचलेल्या एखाद्या चांगल्या प्रसिद्ध पुस्तकावर किंवा चांगल्या नाटकावर मुलांशी चर्चा करा, त्यांच्याशी गप्पा करा, त्यांचं मन मोकळं होईल या पद्धतीने त्यांच्याशी सुसंवाद साधा. या वयात मुलांची विचारशक्ती स्वैरपणे धावत असते, तेव्हा तिच्या वेगाला कुंपण घालण्याचा असफल प्रयत्न करू नका. त्यांना प्रयत्न करू द्या. प्रयत्नाने ते खूप पुढे जाऊ शकतात. अब्दुल कलामांच्या 5 ओळी त्यांच्या मनात नेहमीसाठी ठसवा. I am the best. I can do it. God is always with me. I am the winner. Today is my day. Today is my day. धन्यवाद.